म्हणजे आपलं जसं शिक्षण वाढतं आणि जे शारीरिक संबंधाची लिमिट आपली कमी होते आणि सोशल प्रेशर ह्याच्यामुळे अनवॉन्टेड प्रेग्नन्सीचं प्रमाण I think समा आम्ही खूप कॉमनली बघतो. Almost forty eight to fifty percent pregnancies खरं सांगायचं तर अनप्लॅन्ड किंवा अनवॉन्टेड असतात. आणि ह्याच ह्याचं मेन रिझन हे आहे की एकतर बा लो दाम्पत्याला किंवा स्त्रीला जे काही वेगवेगळे प्रकार गर्भनिरोधक म्हणून अव अवेलेबल आहेत त्याची कंप्लीट माहिती नसते किंवा माहिती असली तरी त्याची उपलब्धता नसते. आणि तसं बघायला गेलं तर अन अनफॉर्च्युनेटली जे काहीही गर्भनिरोधक नि निरोधक उपाय आहेत ते सगळे हे मेल पार्टनरवर म्हणजे पुरुषावर अवलंबून असतात. सिम्पल उदाहरण हे निरोध, तर त्याच्यासाठी पुरुषाने ते वापरायला लागतं. त्यामुळे स्त्री सेंट्रिक असं काहीही उपाय नाही आहे आणि त्यासाठी स्त्रीने स पुढाकार घेऊन अनवॉन्टेड pregnancy प्रिव्हेंट करण्यासाठी योग्य गर्भनिरोधक उपाय हे उपाय वापरला पाहिजे.